नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मेडिकल क्षेत्रामध्ये खूप अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संधी आहेत आणि ज्या काही संधी आहेत त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. पण जिथे तुम्हाला जायचं आहे काही ठिकाणी मात्र सी ई टी ही एंट्रन्स परीक्षा द्यावी लागते आणि ती परीक्षा फार महत्त्वाची असते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी खरं तर तुम्हाला कोणकोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही सी ई टीच्याद्वारे जाऊ शकता हे मी सांगणार आहे. पण थोडंसं सी ई टीबद्दल असं सांगेन की सी ई टी जी एंट्रन्स एक्झाम परीक्षा आहे या परीक्षेमध्ये खरं तर अकरावी आणि बारावीचा सिलेबस असतो. आता या सिलेबसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला सी ई टी एंट्रन्स परीक्षा अतिशय सोपी जाईल. दोन वर्ष कसून व्यवस्थित सराव केला तर मला असं वाटतं की C E T exam crack करणं फार काही अवघड नाही. त्याचं कारण असं की जर तुम्ही जर सी ई टी एक्झाम जर चांगल्या मार्क्सने जर समजा क्रॅक केली तर तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशन मिळतं. आणि आज जर आपण बघायला गेलं तर आत्ताच्या काळामध्ये गव्हर्मेंट कॉलेजेस आणि प्रायव्हेट कॉलेजेस ह्या दोन कॅटेगरी खरं तर आहेत. मेडिकल क्षेत्रामध्ये जायचं म्हटलं की पैसा खूप लागतो. जर तुम्हाला सी ई टीमध्ये चांगले मार्क्स मिळाले, गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर कमी पैशामध्ये तुमचं ॲडमिशन होऊ शकतं, फार काही त्याला करावं लागणार नाही. पण जर समजा तुम्हाला मार्क्स कमी मिळाले आणि जर तुम्हाला काही कोर्सेस असे महत्त्वाचे आहेत की जे करायचेच आहेत तर मग मात्र तुमचे पैसे भरण्याची तयारी असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की या सगळ्या कोर्सेसला जे काही मी तुम्हाला आत्ता इथे सांगणार आहे, प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये करायचं झालं तर साधारण चार ते पाच लाखापासून ते पंचवीस लाखापर्यंतची पर इयरची त्यांची फी आहे. आणि एवढी फी सर्वसामान्य कुटुंबातील पालकांना झेपणं थोडंसं अवघड असतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला असं सांगेन की तुम्ही खरंच प्रामाणिकपणे अभ्यास केला तर सी ई टी एक्झामवरती जोर दिला तर तुम्हाला यश शंभर टक्के मिळेल. C E T exam pass होणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की मेडिकल फील्डमध्ये जाण्यासाठी अनेक वेगवेगळ्या संधी आहेत. त्याच्यामधली पहिली संधी म्हणजे एम बी बी एस. आता एम बी बी एस म्हणजे काय तर bachelor of medicine and bachelor of surgery. आता हा जो अभ्यासक्रम आहे तो अतिशय प्रतिष्ठित अभ्यासक्रम आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा एकूण साडेपाच वर्षाचा अभ्यासक्रम असतो, ज्याच्यामध्ये साडेचार वर्ष तुम्हाला अभ्यासक्रम शिकावा लागतो आणि पुढचं एक वर्ष तुमचं इंटर्नशिप असते. म्हणजे एकूण साडेपाच वर्ष तुम्ही जर इथे व्यवस्थित अभ्यास केला तर मला असं वाटतं M B B S doctor म्हणून ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल त्यावेळेस तुम्हाला खूप मोठी संधी मिळू शकते. पुढचं आहे बी डी एस म्हणजे बॅचलर ऑफ डेंटल सर्जरी. आता या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला दातांच्या आरोग्यांविषयी आणि त्याच्या काही दातांच्या आरोग्याच्या संबंधी शिक्षण दिलं जातं. हाही कोर्स तुम्हाला पाच वर्षाचा असणार आहे. याचं चार वर्ष तुमचा अभ्यासक्रम असेल आणि एक वर्ष तुमची इंटर्नशिप असेल.
त्याच्यानंतर B A M S. B A M S म्हणजे Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery. आता आयुर्वेदाच्या माध्यमातून खरं तर ज्या काही उपचार पद्धती आहेत त्या या कोर्समध्ये शिकवल्या जातात. आता हा जो कोर्स आहे तो आहे साडेपाच वर्षाचा. त्याच्यामध्ये साडेचार वर्ष हे तुमचा अभ्यासक्रमात जातात आणि एक वर्ष तुम्हाला इंटर्नशिपला लागतं. त्याच्यानंतर अजून एक चौथा महत्त्वाचा कोर्स आहे जो आहे B U M S. B U M S म्हणजे Bachelor of Unani Medicine and Surgery. आता हा खरं बघायला गेलं तर युनानी ही पारंपरिक औषधी प्रणाली आहे जिचा विकास ग्रीस या देशामध्ये झाला. पण आज जर आपण बघितलं तर भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये B U M S doctor हे निर्माण होत आहेत. म्हणजे इथे एक सुद्धा तुम्हाला खूप मोठी संधी आहे. या सगळ्या कोर्सला तुम्हाला नीटची C E T entrance exam द्यावी लागते आणि त्या एंट्रन्स एक्झाममध्ये जर तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले तर आणि तरच तुम्हाला खरं तर इथे ॲडमिशन मिळू शकतं. आणि जर समजा मार्क्स जरी कमी मिळाले तरी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे की प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळू शकतं, पण तिथे मात्र तुम्हाला खूप जास्त फी भरण्याची तुमची क्षमता असेल तरच तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.